धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या करुणा मुंडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. वांद्रे कोर्टाने दिलेला निकाल माझगाव कोर्टाने कायम ठेवला. त्यामुळे करुणा मुंडे यांना पोटगी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. धनंजय मुंडेंचे अपील कोर्टाने फेटाळून लावले. धनंजय मुंडे यांनी कायमच करुणा मुंडे यांना पत्नीचा दर्जा देण्याला नकार दिलेला आहे. आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो, अशी बाजू धनंजय मुंडे कोर्टामध्ये मांडतात. करुणा मुंडेंनी मात्र पत्नी असल्याचा दावा करीत पोटगीसाठी आणि घरगुती हिंसेप्रकरणी वांद्रे कौटुंबिक न्यायालयात धाव घेतली होती. कोर्टाने त्यांच्या 2 लाख रुपयाच्या पोटगीची मागणी मान्य करत धनंजय मुंडेंनी हिंसा केल्याचे अंशतः मान्य केले होते. शिवाय इथून पुढे असे प्रकार होऊ नयेत अशी तंबीही दिली होती. या निकालाविरोधात धनंजय मुंडेंनी माझगाव कोर्टामध्ये धाव घेतली होती. 3 ते 4 सुनावण्या पार पाडल्यानंतर शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी या प्रकरणाचा निकाल समोर आला. माझगाव कोर्टाने धनंजय मुंडेंचे अपील फेटाळून लावले आहे आणि पोटगी देण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. धनंजय मुंडेंसाठी हा निकाल धक्कादायक आहे. दुसरीकडे करुणा मुंडे 9 लाख रुपयाच्या पोटगीची मागणी करीत आहे. यापूर्वी आमचं जे लिव्हिंग स्टँडर्ड होतं तशा पद्धतीने आम्ही राहू शकतो, त्यामुळे 9 लाख रुपये पोटगीची मागणी त्यांची आहे. यासाठी आपण सुप्रीम कोर्टापर्यंत लढा देणार असल्याचे ते म्हणतात. मात्र सध्या तरी धनंजय मुंडे यांना करुणा यांच्यासाठी 2 लाख रुपये पोटगी द्यावी लागणार आहे. दुसरीकडे धनंजय मुंडेंवर आरोप करताना करुणा मुंडे म्हणाले की माझ्यावर खोटे प्रेम करून लग्न करायला 20 कोटी रुपयाची ऑफर होती. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या दलालांनी तसे प्रयत्न केल्याचे करुणा मुंडे म्हणाल्या. शिवाय दलाल लोक धनंजय मुंडेंना दारू आणि मुली पुरवतात असा आरोपही त्यांनी केला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.